भिस्तबाग जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या महिलांचा उपक्रम. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिल्यास त्यांच्या मनात आत्मविश्वास निर्माण होणार: अनिता काळे. अहमदनगर भिस्तबाग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेले असताना ग्रुपच्या महिलांनी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. दीपाली बारसकर म्हणाल्या की, प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपने जिल्हा परिषद महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्याबाबत घेतलेला पुढाकार प्रेरणादायी आहे. जिल्हा परिषद शाळेत दर्जेदार शिक्षण मिळत असले तरी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची सातत्याने गरज भासते. आजचे विद्यार्थी समाजाचे उज्ज्वल भविष्य असून शिक्षणातून त्यांची प्रगती साधली जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. विद्या बडवे यांनी शिक्षणाने सामाजिक परिवर्तन घडणार आहे. जिल्हा परिषद शाळेत सर्वसामान्यांच्या मुलांना घडवण्याचं कार्य सुरू आहे. स्पर्धेच्या युगात या विद्यार्थ्यांना स्पर्धेत टिकण्यासाठी सर्वांचा हातभार लागल्यास सक्षम समाजाची जडणघडण होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जयाताई गायकवाड यांनी इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत जिल्हा परिषद व मनपा शाळेतील विद्यार्थी गुणवत्तेत मागे नसून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम राबवण्यात आल्याचं त्या म्हणाल्या. जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध होण्यासाठी विद्या बडवे, जीवनलता पोखरणा, रजनी भंडारी यांनी पुढाकार घेतला होता. तर तन्मय शिरसाट, आर्या पुप्पाल, वैष्णवी पाठक, प्रगती पटेल, श्रेया मंगलारप, राज बेदमुत्था, प्रणीत भंडारी, पूर्वा भंडारी या विद्यार्थ्यांनी खाऊचे जमा केलेले पैसे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्यासाठी दिले. शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले होते. शाळेच्या वतीने ग्रुपच्या महिला सदस्यांचे आभार मानण्यात आले.
आहे नित्याची ही आमची धडपड आज जवळून पाहण्यासाठी खास सगळा प्रयास ग्रुप व दादी नानी ग्रुप आज अलकाताई मुंदडा, जयाताई, त्याचबरोबर कोल्हेताई, दीपालीताई बारसकर, धवनताई, त्याचबरोबर सर्व प्रयास ग्रुपच्या माझ्या मैत्रिणी आशालता पोखरणा, जीवनलता पोखरणाताई, त्यानंतर विद्याताई बडवे आणि आपल्या रजनीताई भंडारी यांच्या ह्या मुलांनी, होतकरू मुलांनी सुद्धा आज फुल ना फुलाची पाकळी म्हणून या छोट्याशा या मुलांच्या चिमकुल्याच्या डोळ्यांमध्ये एक छान असं गिफ्ट म्हणूया आपण त्याला, की वह्या, पेन, पेन्सिल, मुलांना खूप आनंद वाटतो. आणि सगळ्यात जास्त ह्या प्रयास ग्रुपचं अलकाताई मुंदडा, जयाताई यांचं मी खास आभार मानेन की अशी महिला यांनी उभे केलं आहे की समाजासाठी काहीतरी कार्य करता आलं पाहिजे.